I News.
Baglan तालुक्यातील कऱ्हे गावाजवळील कमापीर डोंगर व दोधेश्वरच्या घनदाट जंगलात बिबट्यांनी निर्माण केलेल्या भीतीमुळे पंचक्रोशीतील नागरिक त्रस्त झाले आहेत. वन विभागाने तात्काळ कारवाई करत गेल्या आठवड्यात एक आणि रात्री दुसऱ्या बिबट्याला पिंजऱ्यात जेरबंद केलं असलं तरी या परिसरात अजूनही बिबट्यांचा रहिवास असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. दिवसा आणि रात्रीच्या सुमारास बिबट्यांच्या हालचालींमुळे मानवी वस्त्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. शेतात काम करणारे शेतकरी व पाळीव जनावरं यांच्यावर सातत्याने हल्ले होत असल्याने या भागातील नागरिक प्रचंड दडपणात जीवन जगत होते. पोल्ट्री उद्योगालाही मोठ्या प्रमाणावर फटका बसत होता. गेल्या आठवड्यात वन विभागाने एक बिबट्या पिंजऱ्यात पकडला तर दुसरा बिबट्या रात्रीच्या सुमारास अलगद पिंजऱ्यात अडकला. हे बिबटे परजिल्ह्यातील मोठ्या जंगलात सोडावेत अशी मागणी प्राणीमित्र राकेश घोडे यांनी केली आहे. अद्याप परिसरात इतर बिबटे असल्याची शक्यता वर्तवली जात असल्याने नागरिकांत अजूनही भीतीचे वातावरण आहे. वन विभागाकडून सतत गस्त ठेवण्यात येत असून सुरक्षिततेच्या उपाययोजना सुरू असल्याची माहिती वन अधिकारी सोमनाथ आमले यांनी दिली.
I News.